रोज विरारवरनं दादरला येता आणि शंभर रुपयाला आहेत.
हा हा रोज येते.
आणि हे बघा किती क्यूट आहेत, गोड म्हणत असत.
हम्म. थोडा एकच मुलगा आहे मला.
हा, पण मग म्हणतो की नाही थांब.
म्हणतो हा म्हणतोय, पण तुझ्या माग कोण आहे पाठी माग तुझ्या?
हम्म. हम्म. हम्म.
तुला खायला डबा आणावा लागते, मग तुझ्या माग कोण नाही भाऊ, येते मी.
हम्म. हम्म.
हा.
सो अडीचशे तीनशेची वगैरे रेंज आहे. साईज प्रमाणे रेंज डिफर होते. टेरिकॉट पॉलिएस्टर मिक्स आणि ते तुम्हाला शंभर शंभर रुपयाला आहेत.
थकवा बिकवा काय येत नाही.
पण इथे आलं की मस्त वाटतं.
हा मस्त वाटतं.
सो सहा महिन्यांपर्यंत हे असे तुम्हाला टाय not वाले ड्रेसेस मिळतील. सो फ्रॉक्स मध्ये तुम्हाला सहा वर्षापर्यंत साईज मिळणार आहे असं त्या म्हणाल्या.
हम्म.
हे दीडशे रुपये आहेत.
हम्म.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं म्हणत नवनवीन ठिकाण एक्सप्लोअर करत असते आणि त्याचसोबत काही आपल्या खास मैत्रिणींनाही भेटते आणि तुम्ही सुद्धा खूप छान कमेंट करता, खूप प्रेरणा मिळते. अशाच एका आजीला, लाघवी आजीला आज भेटणार आहोत. सत्तरीत सुद्धा ती आपल्याला आज खूप काही देऊन जाणार आहे आणि या वयात सुद्धा कोणावरही अवलंबून न राहता, म्हणजे तिच्या लेकावर अवलंबून न राहता स्वतःसाठी काहीतरी छोटं मोठं करावं असं करत पंचवीस वर्ष हा छोटासा स्टॉल चालवतीये. चिमुकलींसाठी अगदी सुंदर आणि गोड ड्रेसेस तिच्याकडे आहेत आणि त्यासोबत तिची माया सुद्धा त्या ड्रेसेसमध्ये असते. त्यामुळे तिला भेटूया, तिचा हा सगळा प्रवास जाणून घेऊया. कॅमेराच्या पलीकडे खूप गप्पा मारते, कॅमेरावर थोडीशी अबोल झाली आहे, पण तिला भेटूया आणि तिच्याशी बघूया. तिच्याकडे कलेक्शन सुद्धा खूप छान आहे. पण सुरुवातीला तिच्या स्टॉलवर कसं यायचं ते मी सांगते. सो हा रस्ता आहे तो रानडे रोड आहे आणि त्या रानडे रोडवर तुम्ही जर स्टेशनकडनं येणार असाल तर रानडे रोडवर या. सर्वोदय हे अतिशय फार प्रसिद्ध ठिकाण आहे. कोणालाही विचारलं दादरमध्ये आल्यावर सर्वोदय कुठे आहे रानडे रोडवर, ते सांगतील. शिवाजी पार्कच्या साईडनी येत असाल, हायवेवरनं येत असाल तर रानडे रोड टुवर्ड स्टेशन सुविधाच्या गल्लीत जातात, तिथे शिल्ल्यावर अँटोनियो डिसिल्वा गेला की सर्वोदय येईल. सर्वोदयच्या एकदम समोर नंदा नावाचं हॉटेल आहे. त्या नंदा हॉटेलच्या अगदी खालीच पार्वता आजी आहेत. सो आपण त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याशी छान, हे बघा त्यांचं काम सुरूच असतं, तर त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि हे सगळे ड्रेसेस कसे काय मिळतात, काय रेंज आहे, चल पाहूया. इन्स्पिरेशन कुठे मिळतं, कधी मिळतं आपल्याला माहित नाही. प्रेरणा आपल्याला आजूबाजूला सगळीकडे मिळत असते आणि आज या आजी आहेत, जवळजवळ सत्तर वर्षांच्या आहेत, तरीही बिनदिक्कतपणे रोज इथे येतात. हा त्यांचा छोटासा स्टॉल लावतात आणि मस्त छान हसू देत असतात चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरती. तर पार्वता निटुरे नाव आहे त्यांचं. नमस्कार, कशा आहात तुम्ही?
नमस्कार बाई, नमस्कार.
तर किती वर्ष झाली तुमच्या या स्टॉलला? तरी
पंचवीस वर्ष झालं.
पंचवीस वर्ष तुम्ही हे करतात.
हा हा फराकच असतो.
आणि मग फ्रॉक्सच विकता का? फ्रॉकच विकता. सो कशी झाली सुरुवात, कधी ठरवलं हे करायचं?
हा, फराक. आता थोडं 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 करत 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 विकलेलं आता.
अच्छा.
हा
आणि मग मूळच्या मुंबईच्या का, कुठून आलात तुम्ही इथे?
मी नांदेडचो.
अच्छा.
आम्ही इराला राहतो.
ओके.
रोज येणं जाणं करते.
रोज विरारवरनं दादरला येता आणि कसे ट्रॅव्हल करता?
हां हां रोज येते. टराव टरावच नाही येते. हे ग- आपल्या रेल्वेने हां प्रवास करतो.
ट्रेनने, रेल्वेने प्रवास करतात आणि आज पंचवीस वर्ष झाले नित्य नियमाने हे करताय.
हं. हं, करतो.
आणि कधी ठरलं frock विकायचं असं का वाटलं तुम्हाला?
हं. आता आपल्या गोळ्या लागत्यात, बीपी आहे, बीपीच्या गोळ्या, दवाखाना बिवाखाना, त्याला तीन मुलं आहेत, मग एकल्यावर कसं भागतं?
हम्म. अच्छा. हम्म. म्हणून
मग तुझ्या माग माग येते बाबा, पाठबळ करते तुझ्या माग माग.
हा.
मला गोळ्या लागत्यात आता महिन्याच्या दोन हजाराच्या गोळ्या लागत्यात, बीपी आहे.
हम्म. बरोबर. बापरे. मग हे सगळं तुम्ही स्वतःच्या कमाईतून सगळं करता.
हं. हो हो हो.
सो हम्म.
मग ते त्याला तीन मुलं आहेत, मग एकावर कसं भागतं? आम्हाला शेत नाही, बाडी नाही, काही नाही, आम्हाला करून खायचं आम्हाला.
बरोबर. काही नाही. बरोबर.
हं.
तर मी म्हंटल तसं की प्रेरणा कुठून कशी मिळेल ही सांगता येत नाही.
हं. हं.
आज सत्तराव्या वर्षात सुद्धा स्वतःच स्वतः करावं असं त्यांना वाटतंय आणि म्हणून स्वतः हा छोटासा स्टॉल सुरू करतात.
हं. हं.
सो काय मिळतंय ते पण आपण बघणार आहोत. सो असे गोड छोटे छोटे ड्रेसेस मिळतात आजींकडे, असे छान. सो किती वर्षापासून किती वर्षापर्यंत आपल्याकडे मिळतात?
आपल्याकडे सहा वर्षापासून आहे.
सहा वर्षापर्यंत मिळतात.
हा, एक एक महिन्यापासून सहा वर्षापासून.
आणि ओके, तो हे अगदी एक महिना म्हणजे न्यू बॉर्न पासून अगदी सॉफ्ट कॉटन मध्ये.
हा. हं.
आणि काय प्राइस आहे याची?
आता याच्या
हे कसे?
शंभर रुपयाला.
शंभर
शंभर रुपयाला आहेत. आणि हे बघा किती क्यूट आहेत, गोड. आणि त्यात ऑप्शन सुद्धा छान चिमुकले ड्रेसेस आहेत आणि रंग बघा किती छान आहेत. हे बघा, ह्यात सुद्धा हे सगळे ऑप्शन्स आहेत. सॉफ्ट कॉटन आहे, त्यामुळे लहान मुलांना अगदी न लागणारे, न टोचणारे आहेत, तुम्ही घेऊ शकता. हे शंभर रुपयाला आहेत, फक्त शंभर रुपये. छान त्याला असं नॉट आहे बांधायला, त्यामुळे घालताना अगदी सहज जाऊ शकतो. आणि त्यात आणि याच्यात मग किती वर्षापर्यंत हे छोटे ड्रेसेस?
हे लहान बाळाचे आहेत, एक दोन महिने, तीन महिने,
लहान बाळाचे दोन महिने, तीन महिने, सहा महिन्यापर्यंत.
दोन महिने, तीन महिने, सहा महिन्यापर्यंत. सो सहा महिन्यांपर्यंत हे असे तुम्हाला टाय not वाले ड्रेसेस मिळतील. हे बघा, हे थोडी मोठी साईज आहे, ही छोटी साईज आहे,
साईज प्रमाणे.
हा, साईज प्रमाणे.
साईज प्रमाणे आहेत.
ही मोठी साईज आहे,
हे पण हा ओके.
हं.
सो असे टाय करणारे जे आहेत त्याच्यामध्ये हे असे छान असे पण आहेत. हे थोडी मोठी साईज आहे.
साईज प्रमाणे.
हो का?
आणि मग या साईजेस काय पासून चालू होतात? वर्ष?
हे जे आहे ना, हे
हां
हा, ओके, एकशे वीस रुपये.
शंभर रुपयाला आहे, एकशे वीस रुपये.
आणि ही हे वर्ष वर्षाच्या मुलीला होईल,
हे शंभरला आम्ही देतो. हे हा
हां, वर्षाचे, एक वर्षाचे.
एक एक वर्षाच्या मुलीला होईल.
एक एक वर्ष.
सो ही साईज तुम्हाला एकशे वीस रुपयाला मिळेल. आता त्यात बघा ऑप्शन्स काय आहेत. छान, यातही मस्त रंग आहेत आणि हे सगळं सॉफ्ट आहे, कॉटन आहे, वेगवेगळे पॉलिएस्टर मिक्स सुद्धा मिळतील तुम्हाला. सो रंग खूप सुंदर सुंदर आहेत.
आणि आजी अगदी हसत मुखाने तुमचं स्वागत करायला उभे असतात. सो यापेक्षा अ, वरची प्राइस काय आहे, ही कशी आहे?
हे बघा, हे दोन, हे तीन वर्षाचे,
हे ओके. आणि याची काय किंमत आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
याचे दीडशे.
सो हे दीडशे रुपये हे दोन वर्षाच्या वरती मुलींसाठी आहेत.
हे तीन वर्षाचे.
हे तीन वर्षांचे आहेत.
हम्म.
सो फ्रॉक्स मध्ये तुम्हाला सहा वर्षापर्यंत साईज मिळणार आहे असं त्या म्हणाल्या.
हम्म.
हे दीडशे रुपये आहेत.
हम्म.
सो घरात घालायला, रेग्युलरली वेअरिंगला हे तुम्ही हे करू शकता.
हा हा हा.
अगदी त्याप्रमाणे ती क्वालिटी आहे. फार तुम्ही जर एक्सपेक्ट करत असाल तसं नाही, नॉर्मल क्वालिटी आहे. घरात घालायला, बाहेर खेळायला वगैरे. आणि कॉटन आहे, त्यात पण मिक्स कॉटन आहे, पॉलिएस्टर आहे, त्यामुळे घरात अगदी छान पद्धतीने तुम्ही घालू शकता असे आहेत. हे बघा, एकापेक्षा एक डिझाईन्स तुम्हाला छान छोटे छोटे आणि क्यूट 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 पॅटर्न सुद्धा आहे. त्याला छान फ्रिल आहे.
त्या सध्या प्रिंट चालली.
ओके, ही सध्या इन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सो ही थोडंसं ए लाईन आहे आणि त्याला मधून असं छान प्लीटेड फॅशन आहे, प्लीट्स आहेत असे सुंदर. हा बघा, अतिशय गोड, त्याला मागे सुद्धा छान पुढे आहे हे, आणि हे मागे असं बांधायला आहे, त्यामुळे बटन विटन नाहीये, लागण्या विगण्याचं टेन्शन नाही अजिबात. लहान असल्यामुळे टोचेल लागेल असं काहीही टेन्शन नाही. सुंदर प्रॉपर तुम्ही बांधू शकता, तुम्ही ऍडजस्ट करू शकता. साईजेस त्यांच्याकडे सहा वर्षांच्या मुलीपर्यंत आहेत.
हम्म.
सो आजी रोज इकडे येता, पाऊस पाणी सगळं, पण तुम्ही कायम इकडे असता.
सा- रोज रोज येते. हं. काय कराय ना, हा यावं लागते.
कधीतरी वाटलं का घरी बसावं आता बस झालं म्हणून?
नाही ना, नाही नाही नाही, आळूस नाही, रोज येते.
नाही नाही, रोज रोज येते. आणि त्यांचा पदर काही डोक्यावर ना पडत नाहीये, तुम्ही बघितला तरी पदर अजिबात त्या हलू देणार नाही, त्यामुळे त्या इथे छान मस्तपैकी या सगळ्या ह्याच्यात पण पदर हे करतात.
हा
पण आजी हा आता किती पंचवीस वर्ष करतायत स्टॉल, कितीला सुरुवातीला frock विकलेत?
हा.
स्टार्टिंगला पन्नास रुपयापासून आहे.
सुरुवातीला थोडं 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 इकले, नवीन धंदा होता तवा, किती नवीन नवीन
हा, किती रुपयाला होता तेव्हा frock?
त्यावेळेला पन्नास रुपयाला होता.
तेव्हा पन्नास रुपयाला होतं तेव्हा.
तर आम्हाला मिनिमम पंधरा रुपये पीसच्या मागे, दहा रुपये पीसच्या मागे.
हा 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 हा
दहा रुपये पीस मागे मिळायचे. अगदी पन्नास रुपयाला frock विकलेले आहेत त्यावेळेला.
हा हा.
तो प्रवास सुरू झाला तो आत्ताही म्हणजे अगदी शंभर रुपयापर्यंत, म्हणजे फार पंचवीस वर्षात काही त्यांनी फार काही प्रॉफिट वगैरे कमवण्याचं हे नाहीये.
ना हा, हा.
पण आता बरं वाटतं स्वतः सगळं कमवतात.
बरं वाटतंय, स्वतः बरं वाटतंय. हो हो, बरं वाटतंय. हा हम्म.
आणि मग जेव्हा छान छान छोट्या छोट्या मुली येऊन frock घेतात तेव्हा हा
फरा घेत्यात, चार चार पाच पाच घेऊन जात्यात घालायला, मस्त वाटतंय.
मस्त वाटतं. स्वतःच स्वतः करता.
हा हो, स्वतः कर.
मुलं काय म्हणतात की थांबा आता वय झालंय वगैरे म्हणत असतात.
एवढा एकच मुलगा आहे मला, म्हणतो हा म्हणतोय, बर तुझ्या माग कोण आहे पाठी माग तुझ्या, तुला खायला डबा आणावं लागते, मग तुझ्या माग कोण नाही भाऊ, येते मी हा.
हा, पण मग म्हणतो की नाही थांब. हम्म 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 हम्म
तुझा हे ना पुढे सारा येतोय, मी मागून येते.
हम्म.
हा.
अच्छा, किती वाजता येता?
मी इथं बघा बारा वाजता येते.
बारा ते किती वाजेपर्यंत असतं?
मी नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत असतो.
हा, रोज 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 रोज.
रोज असतो आणि स्टॉल रोज असतो, त्यामुळे रोज तुम्ही आलात तरी मी सुरुवातीला म्हणाले कसं यायचं ते.
हा,
आता याच्यापेक्षा सुद्धा एक मोठ वरची क्वालिटी आहे आणि वरचं ऑप्शन्स आहेत, सो ते आपण बघणार आहोत.
ही हे जे आहे ना, ही सगळी अडीचशे रुपयावाले, दोनशेला विकतो आम्ही.
हा, ओके. हे सगळे अडीचशे रुपयावाले आहेत आणि ते
ते एक आहे,
अडीचशे तीनशे आहे,
दोनशेला.
ते दोनशेला,
येस,
अडीचशे तीनशे पर्यंत आहे.
तीनशेपर्यंत.
अडीचशे तीनशे पर्यंतची रेंज आहे, दोनशे अडीचशे मध्ये येणार आहेत.
हा हा,
आणि ह्याचं क्वालिटी is very good. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ही क्वालिटी खूप वेगळी आहे जे आधी बघितले त्याच्यापेक्षा. सो हे बघा, असे सुंदर फ्रॉक्स आहेत, मस्त छान बेल्ट आहे त्याला, प्लीटेड आहे आतून पण सुंदर आहे, कुठेही लागणं टोचणारं नाहीये. त्यामुळे तुम्हाला हे कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे.
आणि कॉटन येणार, प्युअर कॉटन.
हे हे सगळे जे आहेत हे प्युअर कॉटन आहे. हे बघा, त्यात रंग आहेत, यातही सायझेस तुम्हाला वर्षापासून सुरुवात, सो वर्षापासून तुम्हाला यामध्ये सायझेस मिळतात. एक लहान वर्षाची साईज दाखवा ना ह्याच्यामध्ये.
नाही, ह्याच्यात वर्षाची नाही, जे त्या अं, दोन वर्षाची.
अच्छा, मग हे किती? दोन वर्ष. तो जो छोटा आहे तो दोन वर्ष आहे का?
हे बघ,
एक वर्षाचा आहे.
हे एक वर्षाचा.
एक वर्षाला पण चालतो, दोन वर्षाला पण चालतो.
हा हा, एक वर्षाचा,
सो हे बघा, ही एक वर्षाची साईज आहे.
लहान असते ना फार, काही गुटगुटीत असते, काही थोडं पातळ असते.
बरोबर, साईज प्रमाणे तुम्हाला बघावं लागेल. सो एक वर्षाच्या आसपास होऊ शकतं तुम्ही हे साईज. सो ह्या साईज पासून अगदी मोठी साईज पर्यंत, सहा वर्षांच्या पर्यंत मोठी सगळ्यात साईज ही आहे का?
हा, ती आहे.
ओके, सो ही एक चार पाच वर्षांपर्यंत होऊ शकता. अगेन ते म्हणतायत तसं प्रत्येकाची हाईट आणि फिजिक वेगळं असल्यामुळे तुम्हाला एकदा बघावं लागेल, पण एक तीन चार पाच वर्षापर्यंत तर नक्की होऊ शकतं अशी ती साईज आहे जनरली जर तुम्ही बघितली तर. त्यातही रंग बरेच आहेत. हे बघा, या ह्याच्यामध्ये रंग बघा, अगदी क्यूट आणि गोड गोड रंग आहेत. प्रत्येक साईज मध्ये वेगळे वेगळे रंग आहेत, वेगळे वेगळे ऑप्शन्स आहेत. सो हा किती गोड आहे. सो छान कॉटन आणि उत्तम क्वालिटी. हा एक दोन ते तीन वर्षाच्या मुलीला होईल अशी साईज आहे. कॉलर दोन वर्षाच्या, दोन वर्षाच्या आणि प्रत्येकाला मागे बेल्ट आहे, त्यामुळे तुम्ही ऍडजस्ट करून बांधू शकता.
दोन वर्षाची, दोन वर्षाची.
आणि त्यातली ऑप्शन्स तुम्ही हे दोनशे पर्यंत ते विकतात. सो अडीचशे तीनशेची वगैरे रेंज आहे. साईज प्रमाणे रेंज डिफर होते. कलर्स क्वालिटी हे अपडेट होत असते त्यांच्याकडे.
हे स्वस्त आहे आणि साईज मोठी आहे.
ओके, अच्छा, ही शंभर रुपयाला, पण साईज मोठी आहे.
ही शंभर, ही शंभर रुपयाला. हो का, हे जा
ओके, सो हे तुम्हाला घरात वगैरे घालायला जर हवे असतील, हे तुम्ही जे मी मगाशी दाखवली अडीचशे तीनशे दोनशेची जी रेंज आहे ती बाहेर तुम्ही सहज वापरू शकतात. उन्हाळ्यात तर परफेक्ट आहे because pure cotton आहे. हे प्युअर कॉटन नाही आहे, पॉलिएस्टर वगैरे मिक्स मध्ये येतं, टेरिकॉट पॉलिएस्टर मिक्स, आणि ते तुम्हाला शंभर शंभर रुपयाला आहेत.
मिक्स आहे, मिक्स आहे, तेरी कॉटन. कॉटन पण आहे ना,
यात काही कॉटनचे पीसेस आहेत, हे शंभर शंभर रुपये, मोठी साईज आहे, तीन चार वर्षापर्यंत होईल अशी साईज आहे.
हा कॉटन आहे,
हा बघा, हा कॉटन आहे, आणि क्यूट सुद्धा आहे. सो मग यात तुम्हाला सिलेक्टेड पीसेस मिळतील, तुम्ही बघू शकता. यातही बघा रंग, हे सगळे शंभर शंभर रुपये आहेत फक्त घरात घालायला उन्हात, कारण की मळणारे मळखाऊ रंग आहेत. बाहेर गेले खेळून आले की चेंज करावे लागतं या वयात, त्यामुळे हे परफेक्ट आहेत. हे बघा असे एकापेक्षा एक आजी आणि त्यांचे मस्त मस्त ड्रेसेस. आजी तर भेटणार आहेतच आणि ड्रेसेस मिळणार आहेत तुम्हाला छान. सो पार्वता निटुरे, पार्वता निटुरे गेले पंचवीस वर्ष इथे हा स्टॉल चालवत आहे.
निटुरे निटुरे निटुरे.
कधी वाटलं नाही दुकान वगैरे घ्यावं, जरा शांत बसावं वगैरे?
हे कपड्याचा धंदा आहे ना, हेच कर.
हा, तोच त्याच्यात मस्त वाटतं, चांगलं वाटतं.
मस्त, हा, मस्त वाट मस्त वाट.
पण आता वय झालंय, बरेच थकवा सुद्धा येत असेल तरी पण
आता नाही, थकवा बिकवा काय येत नाही.
पण इथे आलं की मस्त वाटतं.
हा, मस्त वाटत.
येस. तर एक शंभर पासून सुरू होते ते दोनशे तीनशे पर्यंत आपल्याकडे रेंज आहे.
हा हा
साडेतीनशे पर्यंत जाते.
आणि हे रंग वगैरे साडेतीनशे पर्यंत जाते.
हा.
आणि रंग नवीन नवीन येत असतात की हेच?
हो, चेंजिंग होतात.
ये नवीन नवीन येते, चेंज होते.
ओके ओके
जसा कपड्याचा मटेरियल आहे ना,
हा
ओके.
डिझाईन वगैरे
हा,
हा
नवीन नवीन चॉईस होतो.
हे तुम्ही स्वतः बनवून घेता की कसं?
नाही नाही, मटेरियल आणतो आणून.
तुम्ही मटेरियल आणता आणि मग ते बनवून घेता तसे फ्रॉक्स.
हा हा बनवून घे.
सो त्यांनी स्वतः ते मटेरियल जाऊन घेऊन येतात
हा
नाही, आ- म्हणजे हे मटेरियल आणत नाही, फक्त जो व्यापारी जो आहे ना तो आणून देतो आपण.
ते frock. हा, अच्छा, ओके.
हा हं,
सो ते एकीकडनं ते सोर्स करतात आणि मग ते आपल्यापर्यंत आणतात.
हं. आणते.
आणि त्यात तुमच्याकडे खूप गोड गोड हे बघा अतिशय सुंदर विथ स्लीव्ज आहेत, विदाउट स्लीव्ज आहेत, छोटे छोटे चिमुकली जर असेल कोणालाही गिफ्टिंगसाठी, पण अगदी घरात वापरायचे या क्वालिटीचे आहेत. उत्तम क्वालिटी जरा तुम्हाला अडीचशे तीनशे पर्यंत मिळते, दोनशे पर्यंत मिळते. त्यात प्युअर कॉटन मिळेल. प्रत्येकाला छान बेल्ट आहे, सो ऍडजस्टेबल आहेत सगळे ड्रेसेस. सो हे असे क्यूट क्यूट ड्रेसेस आहेत आणि क्यूट आजी सुद्धा आहेत. पदर काही पडू देत नाही आजी, कितीही झालं तरी पदर ठेवलेला आहे डोक्यावरती आणि छान नेहमी हसतमुख त्या इकडे भेटतात. सो पार्वता आजी होती आपल्यासोबत आणि त्यांच्याकडच्या स्टॉलचं कलेक्शन खूप छान, खूप युनिक आहे. प्युअर कॉटनमध्ये खूप सुंदर कलेक्शन आहे आणि तुमच्याकडे चिमुकली असेल तर नक्की घेऊन जा. आजीकडनं मस्त छान सॉफ्ट असं छान त्याच्यामध्ये माया आहे त्यांची. सो पार्वता आजी, thank you so much, खूप मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
मस्त वाटलं, मस्त छान वाटलं, हा, भेटून छान वाटलं.
<laughs> Thank you so much.
हं, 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 हं,
आणि असेच मस्त मस्त ड्रेसेस आणत राहा. छोट्या छोट्या मस्त ज्या घरातल्या राजकुमारी असतील त्या तुम्हाला तुमची माया ही त्यांना मिळत राहील.
हं, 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 मिळत राहील.
आणि तुमच्याकडे बघून आम्हा सगळ्यांना प्रेरणा मिळते, कारण की आम्ही आता थकलो आहे, तुम्ही अजून सत्तरीत असे छान उभे आहात आणि काहीतरी करू पाहताय, स्वतःच काहीतरी करू पाहताय.
हं, हं, बरं बरोबर. हां हां.
त्यामुळे खूप खूप आभार, तुमच्याकडनं खूप प्रेरणा मिळते सगळ्यांना.
हं, खूप आभार. हां, आभार. हां, बरं.
Thank you so much.
अच्छा, हां
आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू देत.
हां, असेच राहू द्या.
येस.
हां.
तर आपण आलो होतो आज अ, पार्वता आजींच्या स्टॉलवर. छोटासा स्टॉल आहे पण खूप छान गोड कलेक्शन आहे. चिमुकलींसाठी तर खूप गोड सुंदर, पण त्यांची प्रेरणा खरं तर घेऊन जा. इकडे आलात तर त्यांना भेटा, त्यांच्याशी गप्पा मारा, मस्त छान दोन शब्द काहीतरी ऐका, मस्त वाटतं त्यांच्याशी गप्पा मारून. ऑफ कॅमेरा सुद्धा आम्ही खूप गप्पा मारल्या आहेत, गावच्या बऱ्याच गोष्टी आहेत, बरंच काय काय आहे. सो ही सगळी प्रेरणा खरं तर आज अ, या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की कुठेतरी थकतो, कुठेतरी हरतो आपण, पण न थकता न हरता स्त्री ही जिद्दीवरती उभी असते, तिची चिकाटी असते की आज ही पंचवीस वर्ष ही माऊली इथे उभी आहे, ही आजी इकडे उभी आहे आणि छान काहीतरी करू पाहते. तर अ, म्हणून आजची ही भेट होती. तिथे कसं यायचं ते मी तुम्हाला सांगितलं होतं. सो नंदा नावाचं हॉटेल आहे, फार प्रसिद्ध आहे. आणि पाणी दिले आजीने, thank you so मच.
पाणी प्या. प्या पाणी प्या.
आणि ही प्रेम काही नको, thank you, काही नको.
थंडा बिंडा पेता? हा थंडा
हे बघा, हे जे आहे ना विचारपूस, काही नको, बस नको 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 नको, काही नको.
थंडा थंडा. ए राजू, थंडाच आणून दे ना. ते कशाला देऊ लागलं? थांबा, पाणी नका पिऊ, थांबा.
सो हे कळलं ना की अरे बघा, पाणी नको पिऊ, थंडा पिऊ. तर हीच गोड माया आणि हीच जी असते आपुलकी ही खरं तर महत्वाची. सो नंदा हॉटेल आहे, त्याच्या अगदी समोर आजी भेटलेल्या भेटायला असतात नेहमी, तुम्ही भेटू शकता, त्यांची मुलं असतात. तर अं, कसं यायचं ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं. जाता जाता हा जो रस्ता आहे हा रानडे रोड आहे, हा शिवाजी पार्कला जाणारा रस्ता आहे आणि तिकडनं तुम्ही सरळ आलात की नंदा हॉटेल अगदी सहज तुम्हाला मिळेल. समोर सर्वोदय नावाचं जनरल म्हणजे प्रोव्हिजन स्टोर आहे जे फार प्रसिद्ध आहे. काही नाही कळलं तर कोणालाही विचारा की सर्वोदय कुठे आहे. सर्वोदयच्या एकदम समोर आजींचा असा असा छोटासा छान स्टॉल आहे. त्यांची मुलं, त्यांचा मुलगा आणि ते अ, अनेकदा तुम्हाला मिळेल. आजी तर दिसतीलच दिसतील. सो त्यांना या, त्यांना भेटा, अ, मस्त वाटेल त्यांना. येस, ते बघा त्या तिकडे माझ्यासाठी कोल्ड्रिंक घेऊन तत्पर आहेत आणि मला सांगतात की पी बाबा, तर मी ते पिणार आहे. त्यांच्याशी अजून ऑफ कॅमेरा गप्पा मारणार आहे. आणि तुला हा व्हिडिओ कसा वाटला, त्याचे ड्रेसेस कसे वाटले, त्या आजीला भेटायला येणार असशील तर नक्की कळव मला. नेहमीप्रमाणे मेसेज कर, कमेंट्स कर. आणि हो, अजूनही असे कॉन्टेंट बघायचं असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब कर. मी जाणार आहे पार्वता आजीबरोबर गप्पा मारणार आहे अजून आणि मस्त त्याच्या हातून थंडगार कोल्ड्रिंक पिणार आहे. तोवर तू सबस्क्राईब कर, कमेंट कर आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कळव. येस, सो नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूच.